शिर्डी येथे दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी भाविकांच्या बॅग चोरी झालेल्या प्रकरणाचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आले. देशी विदेशी चलन, आयफोन यासह एकूण साठ हजार रुपयांचा मुद्देमाल चोरांनी लंपास केला. यातील दोन आरोपींना श्रीरामपूर येथील अशोकनगर येथून स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलं आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं आहे की कर्नाटक राज्यातील रायचूर येथील भाविक पूजिता गोविंद रेड्डी या दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या कुटुंबासमवेत शिर्डी येथे साई दर्शनासाठी आल्या होत्या. त्या सायंकाळीच्या सुमारास साईबाबा संस्थान भक्त निवास रूम पाचशे नंबर रूमच्या परिसरातील गेटजवळ त्यांची ठेवलेली बॅग अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. त्यांच्या बॅगेमध्ये अमेरिकन चलन, रोख रक्कम, mobile phone, Aadhaar card, credit card असा मुद्देमाल होता. सदर घटनेनंतर फिर्यादी यांनी शिर्डी येथील पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. या घटनेनंतर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी या प्रकरणाची दखल घेत आणि त्यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली या गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी विशेष पोलीस पथक तयार करण्यात आले आणि तपासादरम्यान गोपनीय माहितीच्या आधारे सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी श्रीरामपूर येथील अशोकनगर परिसरातून आशिष रवींद्र मंगलम आणि विठ्ठल संजय शेलार यांना अटक करण्यात आली. आरोपींकडून आयफोनसह भारतीय आणि विदेशी चलनसह एकूण साठ हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखा पॉल पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या विशेष पोलीस पथकाने केली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रवीण गायकवाड. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D Medicine, D N B Nephrology, E S C Nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.